मी सर्वांचं स्वागत करतो havaman update आपला यूट्यूब चॅनल होते. मी नेताजी जाधव. आपण पाहणार आहोत 31 जुलैचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर मान्सूनची जी अक्षरेषा आहे ते जे जोधपूर आणि जैसलमेर या भागापासून मध्य प्रदेशचा अलाहाबाद, याचबरोबर ग्वाल्हेर तसेच धनबादच्या दक्षिण भागातून भुवनेश्वर या भागामध्ये सध्या स्थित आहे. आता मान्सूनची अक्षरेषा हळूहळू उत्तरेला सरकत आहे. याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये पश्चिम बंगालच्या दक्षिण भागाला या भागाला एक कमी दाब क्षेत्र तयार होणार आहे, ते 2 तारखेला तयार होईल. तसेच सध्याची जी स्थिती आहे ती कमी दाब क्षेत्र ते झारखंड या ठिकाणी स्थित आहे. याचबरोबर ऑफशोर ट्रफ आहे, ते ऑफशोर ट्रफ अजूनही सक्रिय आहे. अरबी समुद्रामधून खालच्या थरावरचे जे क्लाउड्स आहेत तेही सध्या कोकण किनारपट्टीला येत आहेत. त्यामुळे संपूर्ण कोकण किनारपट्टी मात्र मध्यम स्वरूपाचा काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. मात्र इतर राज्याच्या इतर भागामध्ये खानदेश असेल, याचबरोबर पश्चिम Maharashtra असेल, तसेच Marathwada असेल, या भागामध्ये मान्सून थोडासा रुसल्यासारखा आपल्याला पाहायला मिळतं. या भागामध्ये मान्सूनने आत्तापर्यंत विश्रांती घेतलेली आहे, कारण की सर्वजण shetakari बांधव विचार करत आहेत की मान्सून चांगला कधी बरसणार, Marathwada मध्येही मुसळधार पाऊस कधी होण्याची शक्यता आहे, हे सर्वजण सध्या आतुरतेने वाट पाहत आहे. येणाऱ्या 24 तासात राज्यात पावसाचा खास करून जर विचार केला तर संपूर्ण कोकण किनारपट्टीमध्ये पावसाची शक्यता ही सर्वाधिक आहे. मुंबईचा विचार जर केला तर मुंबई शहर, ठाणे उपनगर, पनवेल, कल्याण या भागाचं पाहिलं तर अधूनमधून पावसाची सरी बरसतील. 5 ते 10 मिनिटासाठी पाऊस येईल, त्याच्यानंतर थोडासा गॅप घेईल, नंतर एकदा 5 ते 10 मिनिटासाठी पाऊस येईल. या पद्धतीचा पाऊस हा उघडझाप करणारा पाऊस अशी शक्यता आहे. याचबरोबर पालघरमध्ये संपूर्ण भागामध्येही हलक्या ते मध्यम सरीच पाहायला मिळणार आहेत. मात्र वाडा, ठाण्याचा भिवंडी, कल्याण व पनवेल काय भाग असेल या भागामध्ये 1 ते 2 ठिकाणी जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. मात्र जास्त पावसाची शक्यता या ठिकाणी कमी आहे. तसेच रायगडचा जर पाहिलं, रायगडचा पश्चिमेकडे भाग असेल म्हणजे समुद्र किनाऱ्याचा भाग असेल, म्हणजेच अलिबाग, म्हाळसा, माणगावचा जो पश्चिम भाग असेल या भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. अन्यत्र मात्र खालापूर, पाली, माणगाव, महाड, पोलादपूर या ठिकाणी हलक्या सरी, काही भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर रत्नागिरीचा पाहिलं तर गुहागर, दापोली, मंडणगड याच भागामध्ये जो समुद्र सपाटीचा भाग आहे या भागामध्ये जोरदार सरी व अन्यत्र संपूर्ण जिल्ह्यामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच सिंधुदुर्गचा विचार केला, सिंधुदुर्ग संपूर्ण जिल्ह्यामध्ये मध्यम सरी पाहायला मिळू शकतात व 1 ते 2 ठिकाणी जोरदार सरीही पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आपण जर पश्चिम Maharashtra चा विचार केला तर संपूर्ण घाटमाथ्यावर हलक्या सरी पाहायला मिळू शकतात, जोरदार त्या ठिकाणी पाऊस नाही. याचबरोबर जो अंतर्गत भाग आहे या भागामध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. kolhapurचा जर विचार केला तर शाहूवाडी, गगनबावडा, राधानगरी, भुदरगड हा जो घाटमाथ्याचा भाग आहे या भागामध्ये क्वचित हलक्या स्वरूपाचा पाऊस आहे व ढगाळ वातावरण राहण्याची दाट शक्यता आहे. जोरदार पाऊस त्या ठिकाणी नाही. याचबरोबर सांगलीचं जर पाहिलं तर जत, कवठेमहांकाळ, आटपाडी या भागामध्ये ड्राय weather राहणार आहे. 1 ते 2 ठिकाणी ढगाळ वातावरण राहू शकतं, मात्र संपूर्णपणे ड्राय weather आहे. याचबरोबर वाळवा, इस्लामपूर, खानापूर, मिरज याही भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं, पावसाची शक्यता फार कमी आहे. याचबरोबर शिराळचा विचार केला, शिराळचा जो पश्चिमेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकतात, जोरदार पाऊस नाही. मात्र हा जो पाऊस असेल तो अधूनमधून येणाऱ्यासारखा पाऊस असेल, कंटिन्युअस पाऊस हा नसणार आहे. याचबरोबर साताऱ्याचं पाहिलं तर महाबळेश्वर, वाई या 1 ते 2 ठिकाणीच हलक्या स्वरूपाचा पाऊस होईल व उर्वरित जो मेढापासून ते कराड, पाटणपर्यंतचा विचार केला घाटमाथ्यामध्येही ढगाळच वातावरण राहणार आहे. पावसाची शक्यता ही फार कमी आहे. जर पाऊस आला तर तुरळक सरी पाहायला मिळू शकतात, त्यामुळे पूर परिस्थिती मात्र या ठिकाणी कोणतीही होण्याची शक्यता नाही. याचबरोबर दहिवडी, फलटण, शिरवळ, खंडाळा, कोरेगाव, वडूज व कराडचा जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता जास्त आहे. सोलापूरचा विचार केला तर करमाळा, माढा, बार्शी, मोहोळ या भागामध्ये 1 ते 2 ठिकाणी लाईट rain पडण्याची शक्यता आहे. उर्वरित संपूर्ण सोलापूरमध्ये माळशिरस, पंढरपूर, सांगोला, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर या भागामध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता ही जास्त आहे. अधूनमधून एखादी सरी पडू शकते, जास्त पावसाची शक्यता नाही. याचबरोबर पुण्याचा विचार केला तर पौंड, वडगाव, लोणावळा, खंडाळा याच भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकतात, काही भागामध्ये मध्यम सरी 1 ते 2 ठिकाणी पाहायला मिळू शकतात. तसेच राजगुरुनगर, शिरूर, दौंड, बारामती याचबरोबर जुन्नरचा भाग असेल या भागामध्येही ढगाळ वातावरण राहील शक्यता आहे. ती ड्राय weather तिथेही राहण्याची दाट शक्यता आहे. नगरचं जर पाहिलं तर श्रीगोंदा, कर्जत, नगर, पाथर्डी या 1-2 ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. हा पाऊस हा सार्वत्रिक नाही आहे, 1 ते 2 ठिकाणीच पावसाची शक्यता आहे. याचबरोबर राहुरी, नेवासा, शेवगाव, श्रीरामपूर, कोपरगाव हा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण Marathwada चा विचार जर केला तर Marathwada मधील बीडचा दक्षिण भाग, याच्यामध्ये केज, अंबेजोगाई, बीड, पाटोदा, आष्टी, जामखेड या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. त्याही ठिकाणी जोरदार पाऊस नाही, मात्र उत्तरेकडील संपूर्ण भागामध्ये हा ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. धाराशिव, लातूर ह्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं. 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडेल, जास्त पावसाची शक्यता त्या ठिकाणीही नाही. नांदेडमध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं. हिंगोली संपूर्ण जिल्हा ढगाळ वातावरण राहू शकतं. याचबरोबर परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर या संपूर्ण भागामध्ये ड्राय weather राहणार आहे. पावसाची शक्यता ही फार कमी आहे. झाला तर 1 ते 2 ठिकाणी होईल, अन्यत्र मात्र पावसाची शक्यता नाही. कोठेही मुसळधार, जोरदार, अतिजोरदार पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही. याचबरोबर आपण vidharbha चा जर विचार केला तर vidharbha तील जो पूर्वेकडील भाग आहे, तुम्ही भंडारा, गोंदिया, Nagpur याचबरोबर गडचिरोली या भागामध्ये मात्र मध्यम व काही भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर वर्धाचा उत्तरेकडील भाग असेल, कारंजा, आर्वी, सेलू, समुद्रपूर या भागामध्ये 1 ते 2 ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर वर्धा, देवळी, हिंगणघाट, समुद्रपूर या भागामध्ये ढगाळ वातावरण व लाईट rain 1-2 ठिकाणी पडण्याची शक्यता आहे. तसेच यवतमाळचा आपण जर पाहिलं, यवतमाळ, कळंब, राळेगाव, पांढरकवडा, मोरेवरी या भागामध्ये ढगाळ वातावरण व 1-2 ठिकाणी लाईट rain पडण्याची शक्यता, उर्वरित ठिकाणी मात्र ड्राय weather राहणार आहे. ढगाळ वातावरण त्या ठिकाणी राहू शकतं. याचबरोबर अमरावती जर पाहिलं तर चांदूर रेल्वे, तिवसा, आष्टी, वरूर हा जो भाग आहे या भागामध्ये 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर चिखलदरा आणि धरणी याही ठिकाणी 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. तसेच दर्यापूर, भातुकली, चंद्रबाजार या ठिकाणी मात्र ड्राय weather राहणार आहे. तसेच अकोल्यामध्ये संपूर्ण ड्राय weather राहू शकतं. ढगाळ वातावरण 1 ते 2 ठिकाणी पाहायला मिळू शकतो. एक झाला तर पाऊस तर एकदम लाईट rain ही होण्याची शक्यता आहे. vidharbha चा विचार, सॉरी बुलढाणाचा विचार केला तर चिखली, याचबरोबर जळगाव जामोद आणि संग्रामपूर या 1 ते 2 तालुक्यामध्ये अधूनमधून हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. आपण जर खानदेशचा विचार जर केला तर नंदुरबारमध्ये अक्कलकुवा, तळोदा, भडगाव हा उत्तरेकडील भाग असेल, या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. अन्यत्र मात्र वातावरण हे स्वच्छ राहणार आहे, म्हणजे सूर्यदर्शन त्या ठिकाणी होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर जळगावचा विचार केला तर एरंडोल, अमळनेर, पारोळा या 1-2 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. अन्यत्र मात्र संपूर्ण जिल्ह्यामध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. धुळ्याचा विचार करा, धुळ्यामध्येही संपूर्ण जिल्हा हा ड्राय weather राहू शकतो. झाला तर 1 ते 2 ठिकाणीच पाऊस होईल, अन्यत्र मात्र पावसाची शक्यता फार कमी आहे. याचबरोबर नाशिकचं जर पाहिलं तर नाशिकचा जो पश्चिमेकडील भाग असेल, पेठ, नाशिक, इगतपुरी, सरगणा या भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. झाला पाऊस तर 1 ते 2 ठिकाणी घाटमाथ्यावरती होईल, अन्यत्र मात्र पावसाची शक्यता फार कमी आहे. तसेच चांदवड, नांदगाव, मालेगाव, सटाणा, येवला याही भागामध्ये ड्राय weather राहणार आहे. हे होतं उद्याचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.